महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत 12वीची परीक्षा आज 10 फेब्रुवारीपासून सुरू होत असून ती 18 मार्च 2026पर्यंत चालणार आहे. त्यापाठोपाठ 10वीची परीक्षा 20 फेब्रुवारी ते 18 मार्च 2026 या कालावधीत होणार आहे. केंद्रात स्मार्ट वॉचसह इतर कोणतेही डिजिटल उपकरण, इलेक्ट्रॉनिक गॅजेट नेण्यास प्रतिबंध करण्यात आलेला आहे. ती आढळल्यास त्वरित कारवाई केली जाणार आहे. यंदा विद्यार्थ्यांमध्ये प्रामाणिकपणाने परीक्षा देण्याची जाणीव निर्माण करण्यासाठी परीक्षा सुरू होण्यापूर्वीच शिक्षा सूचीचे वाचन, कॉपी न करण्याची लेखी प्रतिज्ञा, मंडळाने तयार केलेल्या कॉपी विरोधी जनजागृती व्हिडिओ दाखवणे हे उपाय सक्तीचे केले आहेत. 12वीच्या बोर्ड परीक्षेसाठी प्रशासनाने कडक आणि व्यापक तयारी केली आहे. जिल्ह्यातील 129 परीक्षा केंद्रावर एकूण 82,338 विद्यार्थी परीक्षा देतील. त्यातील दोन केंद्र अतिसंवेदनशील आहे, त्याचे थेट प्रक्षेपण होईल. नाशिक विभागातून एकूण 1,73,688 विद्यार्थी परीक्षेस बसलेले आहेत.
दिनांक 10 फेब्रुवारी आज आमच्या सिन्नरभूषण सूर्यभानजी गडाख उच्च माध्यमिक विद्यालय पंचाळे या ठिकाणी इयत्ता 12वीचा कला, वाणिज्य आणि विज्ञान या तीनही शाखांचे पेपरसाठी एकूण 419 विद्यार्थी या ठिकाणी बसलेले असून एकूण 17 ब्लॉक या ठिकाणी तयार केलेले आहेत. तसंच या ठिकाणी भयमुक्त व कॉफीमुक्त वातावरणात या परीक्षा पार पाडण्यासाठी काटेकोरपणे या ठिकाणी काळजी घेतलेली आहे. विद्यार्थ्यांच्या सर्व सोयीसुविधा या ठिकाणी विद्यालयातर्फे उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि कोणत्याही प्रकारची कॉफी किंवा या ठिकाणी गैरप्रकार या ठिकाणी होणार नाही, अशा प्रकारची योग्य अशी काळजी आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे.